पेटाला आता पुन्हा कुरघोडी करायची काय सवय आहे किंवा गरज तरी काय आहे की त्या वनतारालाच पुन्हा हत्तीने द्यायची नाहीये आमची, म्हणून असे डाव टाकण्याचा प्रयत्न करतायत. पेटानं नालायकपणा केलेला आहे अक्षरशः. पण काही झालं पुन्हा असा जर पेटा डाव करणार असेल, लोकांची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करणार असेल किंवा ते vanatara पुन्हा पुन्हा मुद्दाम माधुरी कशी चांगली आहे, कशी छान आहे, कशी मैत्रीण बनवते हे दाखवण्यासाठी व्हिडिओ टाकणार असेल तर त्याच्यानं काही फरक पडणार नाही. मंडळी नमस्कार. आपली माधुरी परत येणार या जल्लोषात आपण होतो, परंतु एक दुःखद घटना तुम्हाला सांगावीशी वाटतीये. ज्या पद्धतीनं पेटानं एक ट्रॅप टाकलेला आहे आणि त्या ट्रॅपला पाहता माधुरी परत कधीच येऊ नये कोल्हापुरात नांदणीमध्ये, याच्यासाठी त्यांनी खेळी केलेली आहे. आज त्याच्याच रिलेटेडचा एक व्हिडिओ पब्लिश त्यांनी केला, त्याच रिलेटेडची त्यांनी एक मागणी आपल्या मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे, वनमंत्र्यांकडे केलेली आहे राज्याच्या, आणि एक व्हिडिओ जाहीर करत अनेक गोष्टी जाहीर करण्याचं काम केलं ज्याच्यातून माधुरी पुन्हा कोल्हापूरला कधीच येऊ नये याच्यासाठी ते प्रयत्न करतायत. खरंच पेटाचे हे प्रयत्न सातत्यानं पूर्ण होतील का? पुन्हा एकदा जशी आमची माधुरी घेऊन जाण्यात आलेली आहे ती परत येऊच नये याच्यासाठीचा त्यांचा डाव यशस्वी होईल का? आणि आतापर्यंत माधुरीची केस नेमकी कुठंपर्यंत आली आहे, काय होतंय, नेमका घटना काय काय घडलेत हे थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्या सगळ्यांच्या लाडक्या ShabdVede चॅनलवरती. मंडळी, तुम्हा सगळ्यांनाच माहिती होतं गेल्या काही काळामध्ये माधुरीचा मुद्दा, madhuri hatti, आपली madhuri Mahadevi hatti ज्या पद्धतीने घेऊन जाण्यात आली त्याच्यानंतर कोल्हापूरकरांनी अतिशय रोष व्यक्त केला, मोर्चे निघाले, आंदोलनं झाली, सोशल मीडियावाल्यांनी हा मुद्दा उचलून धरला, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. आणि त्यानंतर मग पेटाच्या त्या सॉरी पेटाच्या नाही तर वनताराच्या अधिकाऱ्यांना, तिथल्या सीईओंना कोल्हापूरला यावं लागलं. एकदा नाही तर दोनदा ते येऊन गेले. आम्ही माधुरी हत्तींना परत करतोय, आमची याच्यात काहीच चूक नाही, आम्हाला जसा कोर्टानं आदेश दिला ते आम्ही फॉलो करतोय असं त्यांनी सांगितलं. परंतु लोकांची लोकभावना लक्षात घेता असा निर्णय घेण्यात आला की माधुरी हत्तीनीसाठी नांदणीच्याच मठामध्ये एक स्वतंत्र अशी व्यवस्था केली जाईल ज्याच्यामध्ये पेटा सॉरी vanatara सुद्धा त्यांच्याकडून काही गोष्टी प्रोव्हाइड करेल आणि तिच्यासाठी तसं एक छान असं सेंटर इथं उभं केलं जाईल आणि तिला तिचं स्वातंत्र्य मिळेल. हा सगळा गोष्ट झाली माधुरी हत्तीन आणि त्या आपल्या नांदणीच्या हात नांदणीचं मठ आणि त्याचबरोबर vanatara यांच्यामधलं हे सगळं डिस्कशन होतं आणि त्याच संदर्भानं आपण कोर्टामध्ये केस सुद्धा दाखल करू असं सीईओंनी ते सांगितलेलं होतं. आता याच संदर्भातली याचिका पाच तारखेला दाखल होणार आहे ऑक्टोबरच्या, आणि हे सगळं होतंय आणि हे सगळं कुठंतरी त्या पेटाला बघवत नाहीये असं दिसतंय. पेटाला नालायकपणा केलेला आहे अक्षरशः. आणि काय केलंय त्यांनी, त्यांनी एक व्हिडिओ रिलीज केला त्याच्यामध्ये त्यांनी दाखवलं की दोन हजार बावीस साली एका मिरवणुकीदरम्यान आमच्या माधुरी हत्तीने एकावरती हल्ला केला होता, अशा संदर्भातला एक नवीन व्हिडिओ त्यांनी व्हायरल केला. आणि त्याचबरोबर त्या व्हिडिओमध्ये सांगताना त्यांनी काय सांगितलं तर माधुरी अशा पद्धतीनं वागरायची, अशा पद्धतीनं लोकांवरती हल्ले करायची आणि इतकंच नाही तर दोन हजार सतरा साली त्याच मठाच्या स्वामींवरती तिनं हल्ला केला आणि त्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला.
अशा संदर्भातले सुद्धा पोस्ट त्यांनी त्याच्यामध्ये पुन्हा टाकले. इतकंच नाही तर या सगळ्या गोष्टींना पाहता माधुरी हत्तीनीला तिथं ती योग्य ठिकाणी नाहीये म्हणून वनतारामध्ये पाठवण्यात आलं या संदर्भातली सुद्धा त्यांनी गोष्ट लिहिली. आणि त्या पुढे जाऊन ते सांगतायत की हे कुठंतरी त्या मठाच्या लोकांना बघवत नाही म्हणूनच की काय दोन महिन्यामध्ये ते पुन्हा माधुरी हत्तीनीला परत आणण्यासाठीचा सगळा षडयंत्र रचतायत, डाव रचतायत अशा संदर्भातलं त्यांचं म्हणणं आहे. त्यांना पुन्हा एकदा माधुरी हत्तीनीचं ते आदिवास तिथला बघवत नाहीये आणि म्हणून तिला पुन्हा एकदा साखळदंडात त्यांना आणून जखडायचं आहे असं सांगून ते समाजातल्या इतर लोकांची सहानुभूती स्वतःच्या बाजूने कॅप्चर करण्याचा प्रयत्न करतायत. इथल्या माधुरीच्या संदर्भानं मठातल्या लोकांची भूमिका काय आहे, तर मठातल्या लोकांची भूमिका अशी आहे की आपल्याला माधुरीला इथं आणून त्या मोहरममध्ये असेल किंवा इतर मुस्लिम समाजाचे जे काही सण असतात त्याच्यामध्ये मिरवणुकीसाठी माधुरीला द्यायचं आहे, त्याच्यासाठी यांना परत माधुरी हवी आहे, अशा पद्धतीचा नेरेटिव्ह त्या व्हिडिओच्या माध्यमातून सेट करण्याचा प्रयत्न हे करतायत. आणि त्याही पुढे जाऊन ते काय सांगतायत, आता माधुरी वनतारामध्ये गेली किंवा तिच्या आदिवासात गेली, ते वनताराचं नाव घेत नाहीत बरं, कारण लोक लगेच डॅमेज करतील त्याला म्हणून, परंतु आता ती त्याच्या आदिवासात गेली आहे म्हणून तिथं तिला एक मैत्रीण मिळाली आहे. मात्र आता मिळालेल्या मैत्रिणीपासून हे लांब करू पाहतायत. तिचं आदिवासाचं जगणं जे आहे, तिचं स्वच्छंद जगणं जे आहे, तिचा निवृत्तीचा जो काळ आहे ते कोल्हापूरकर जगू देत नाहीयेत, अशा पद्धतीचं म्हणणं या पेटाचं आहे. या पेटाच्या या म्हणण्यावरती आता नेमकं काय म्हणायचं? पेटा असेल किंवा P I A P O ही जी संस्था, या दोघांनी मिळून काय म्हणणं मांडलेलं आहे की त्या मठाला आपण कृत्रिम पद्धतीचा हत्ती द्यावा, परंतु माधुरीला अशाच पद्धतीने तिच्या अधिवासामध्ये ठेवण्यात यावं, अशा पद्धतीची ते मागणी करताना दिसत आहेत. मुळात मला कळत नाहीये की पेटाला नेमकी अडचण होतीये तरी काय. माधुरी जातानाच्या तिच्या डोळ्यातले अश्रू तुम्ही पाहिले असतील. माधुरी इथं आनंदात होती, माधुरी इथं फिरत असताना सुद्धा तिच्यासाठी स्वच्छंद असं चरण्यासाठी कुरण असेल, बाकीच्या गोष्टी असतील, या सगळ्या सुद्धा इथं होत्या. इतकंच काय तर आता सुद्धा ज्या पद्धतीनं वनताराशी आमचं डिस्कशन झालेलं आहे ते सगळं पाहता ते सुद्धा तिच्यासाठी एक सेंटर उपस्थित उभं करून देणार आहेत. अर्थात तिला जे हवं नको ते पाहण्यासाठी डॉक्टर असणार आहेत. हे सगळं असताना सुद्धा या पेटाला आता पुन्हा कुरघोडी करायची काय सवय आहे किंवा गरज तरी काय आहे की त्या वनतारालाच पुन्हा हत्तीने द्यायची नाहीये आमची, म्हणून असे डाव टाकण्याचा प्रयत्न करतायत. कळायला मार्ग नाहीये, पण काही झालं पुन्हा असा जर पेटा डाव करणार असेल, लोकांची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करणार असेल किंवा ते vanatara पुन्हा पुन्हा मुद्दाम माधुरी कशी चांगली आहे, कशी छान आहे, कशी मैत्रीण बनवते हे दाखवण्यासाठी व्हिडिओ टाकणार असेल तर त्याच्यानं काही फरक पडणार नाही. आम्ही जोपर्यंत शांत आहोत, कारण तुम्ही जो शब्द दिलाय तो शब्द पाळाल याच विचारानं कोल्हापूरकर शांत आहेत. अनेकांचे चॅनल तुम्ही ब्लॉक केले, अनेकांचे चॅनल उडवून उडवून टाकण्याचा प्रयत्न केला, काही अडचण नाही, आम्ही तुमच्याबद्दल चुकीचं काही बोलत नाहीये. परंतु जर अशाच पद्धतीनं होत राहणार असेल तर मात्र एक लिमिट असतं, त्या लिमिटपर्यंतच कोल्हापूरकर सहन करतील आणि तो लिमिट क्रॉस झाला, तुम्ही असंच वागणार असाल तर मग ते पुन्हा एकदा सगळ्यांनाच, मग पेटा असेल इतर संस्था असेल, सगळ्यांनाच ते महागात पडेल हे निश्चितपणे सांगतो. बाकी माधुरीला परत आणल्याशिवाय कोल्हापूरकर नांदणीकर शांत बसणार नाहीत आणि कधीच बसणार नाहीत हे लक्षात घ्या. आजच्यासाठी इतकंच. तुम्हाला मंडळी काय वाटतं या पेटाच्या या कुरघोडीबद्दल, तुम्हाला काय म्हणायचं आहे कमेंट करून कळवा. आणि माधुरी पुन्हा आली पाहिजे का, ब्रिंग बॅक माधुरी हा हॅशटॅग पुन्हा ट्रेंड करावा लागतोय काय, काय वाटतं कमेंट करा आणि कमेंटमध्ये ब्रिंग बॅक माधुरी लिहायला विसरू नका. धन्यवाद.